नमस्कार मित्रांनो, मी श्वेता माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही? आशा करते की खूप छान असता आणि तुमचा आजचा दिवस पण छान गेला असेल. तर दोन हजार सव्वीसमधला हा माझा पहिला व्हिडिओ आहे. तर इथून पुढे आपला जसा मला वेळ मिळेल तसे व्हिडिओ अपलोड करणार आहे मी. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तसंच माझा ब्लॉग शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवा. तर आता संध्याकाळचे आठ वाजले, आज आहे शनिवार. तर शौर्याला सुट्टी होती स्कूलला आणि स्वरा गेलेले आहे क्लासला. स्वरा आता क्लासवरून येईनच. आणि तर शौर्य बघा काय खेळतोय. शौ काय करतोय?
पझल करते.
हे बघा, शौर्याला त्याच्या मामाने ऑनलाईन पझल आणले होते, तो ते जोडतोय. आणि ते रोज आता जोडून जोडून तो खूप एक्सपर्ट झालाय, म्हणजे न पाहता पटापट जोडतो. है ना बाळा?
हा.
हॅलो कर, हॅलो.
हॅलो.
काय करतोय तू?
पझल करतोय. हे बघा कशी जोडते.
तुझ्या स्कूलमधलं गाणं म्हण ना बाळा.
कोणते जन जन जनगण मन अधिनायक जय भारत भाग्य विधाता पंजाब सिंग उचरण मराठा द्राविड उत्कल बंग इंदवाजन यंग गंगा उच्चन जय तरंग तव शुभ नामे जागे तव शुभ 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 रे जागे तव शुभ शिशु मागे काये जय हिनवाता जनगण मन यंक जय भारत भाग विधाता यो यो हे हे जय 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 जय
वा रे वा, व्हेरी गुड. इकडे बघ. पुढं.
भारत माता की जय.
हम्म, अरे वा, मस्त. अजून कोणतं गाणं आहे तुझ्या स्कूलमध्ये?
माझ्या अजून पहिले कुठे
तर असं झालंय शौर्याचं जनगण म्हणून. तर त्याला काही काही शब्द अजून माहिती नाही आहे, पण छान प्रयत्न करतो. जनगण दुसरं बोला. आता आमच्या शौर्याचं जनगण कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. अजून काही काही शब्द त्याला येत नाहीये बोलायला. दुसरं गाणं बोल ना कावळ्याचं.
एक होता कावा, तो होता त्याला, त्याला दिसले भांडे, पाण्यात पाणी थोडे, कावा गेला उडून. काय आणलं?
खडे.
खरे आणले बेश, पाण्यात टाकले खरे, पाणी वरले खरे, कावा पाणी पेला, बुरका रुरून गेला, बुरका रुरून गेला, बुरका रुरून गेला.
अरे वा, भारी भारी.
आता
तर आता मी स्वयंपाक करण्यासाठी इकडे किचन रूममध्ये आली आहे. आता संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे. परी भांडे घासले ते इथे, ते आता मांडून घेते. त्याच्यानंतर इथे स्वयंपाकाची पण तयारी चालू आहे. इथं कणिक घेतले मळायला, चपात्या करायच्या आज. तसं रोज मी भाकरीच बनवते, पण आज म्हटलं चपात्या कराव्या. इथं कुकर पण होतंय, म्हणजे हिरवा मूग असतं ते लावलंय शिजायला. तर आज फ्रीज क्लीन केलं होतं, त्याच्यात इथं भांडे आहे ते वाळल्यानंतर ते फ्रीज पण थोडं लावून घ्यायचं. तर चला मग आता मी पटापट स्वयंपाक करून घेते आणि मग बाकीचं काम पण करते. तर आता वाटाण्याचा सीझन असल्यामुळं वाटाणे खूप स्वस्त झाले. तर इथं वाटाणे आहे ते सोलून ठेवायचे आणि फ्रीज जो आहे तो क्लीन करून झाला आहे आणि त्याच्यामध्ये जे काही आपलं असतं वस्तू त्या ठेवून दिल्यात. माझा संध्याकाळचा स्वयंपाक झाला आहे, आता आम्ही जेवण करणार आहे. आणि इकडं बघा ह्याची अजून मस्तीच चालू आहे. है ना बाबू? आमच्या शौर्याला टी व्ही लावून नाही दिला म्हणून राग आलाय, है ना बाबा? लाव.
ये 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 ये
तर चला मग आता जेवण वगैरे करतो आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला माझा आजचा ब्लॉग आवडला असेल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
मला बाय आऊन गेले.
तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye
Bye bye bye bye.
bye bye.